नमस्कार, मराठी स्वादमध्ये आपलं खूप स्वागत. डोनट्स म्हटलं की लहान मुलांचे फेवरेट असतात, पण हेच जर घरी बनवले तर खूप सुंदर बनतील आणि तुम्हाला वाटतं तेवढं अवघड पण नाही हे बनवायला. तर बनवूयात डोनट्स. इथे मी ह्या वाटीनी 3 वाट्या कणिक छान चाळून घेतले चाळणीने. त्याच्यामध्ये 1 वाटी बारीक केलेली साखर घातली, हे सर्व मिक्स केलं. आता एका बाउलमध्ये अर्ध्या वाटीला थोडंसं जास्त दूध घेतले आणि अर्धी वाटी थोडंसं गरम पाणी घातलं आहे. हे कोमट व्हायला हवं आहे दूध आणि पाणी. आता इथे मी इन्स्टंट ड्रायसचा वापर करत आहे. हे 1 चमचा पाणी आणि दुधाच्या मिश्रणात घालायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं, एकजीव झालं पाहिजे. हे मिक्स करतानाच मी याच्यामध्ये 1 चमचा साखर पण घातली आहे आणि झाकून ठेवलं 2 मिनिटासाठी. 2 मिनिटानंतर हे कणकेच्या ह्या मिश्रणात घालायचं आणि चमच्याने छान मिक्स करून घ्यायचं. सगळ्या कणकेला लागायला हवं. इथे माझ्याकडे दही अवेलेबल नव्हतं म्हणून मी 1 वाटी ताक घेतले, ते घातले. इथे दह्याचा वापरसुद्धा करू शकता तुम्ही. आता एक कणिक असं मळून घ्यायचं हलक्या हाताने आणि ह्याच्यावर 2 मोठे चमचे तूप घालायचे, एक एक चमचा करून ह्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. तुपाऐवजी तुम्ही बटरचासुद्धा वापर करू शकता. आता हे कणिक 4 ते 5 मिनटं ह्या पद्धतीने मळून घ्यायचं, म्हणजे आपले डोनट्स छान फुलतील आणि मस्त बनतील. आता असा गोळा बनवून घेऊया आणि एका भांड्यामध्ये झाकून ठेवूया 1 तासासाठी, म्हणजे हे पीठ छान फुलून येईल. तर 1 तासानंतर आपलं हे कणिक व्यवस्थित फुलून आलेलं आहे. हे काढून घ्यायचं. खाली थोडंसं आपण गव्हाचं कणिक घालूया आणि हलक्या हाताने हे मळून घ्यायचं ह्या पद्धतीने. आता एक मोठा ह्याचा गोळा घ्यायचा आहे आणि ह्याची ह्या पद्धतीने आपण जाडशी पोळी लाटून घेऊयात. हे डोनट्स मी तुम्हाला 2 पद्धतीने बनवायला सांगणार आहे, कसे बनवायचे ते. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करा. तर अशी हलक्या हाताने ही पोळी लाटून घ्यायची जाडसर. आता इथे मी एक वाटी घेतली आहे आणि एक नोझल घेतलेला आहे. हे डोनट्स बनवताना साईडला थोडंसं कणिक घ्यायचं आणि ह्या पद्धतीने तुम्ही ज्याही वस्तूने हे डोनट्स बनवताय ती अशी त्या कणकेमध्ये अशी ठेवून घ्यायची, म्हणजे पटकन निघेल, ह्या कणकेला किंवा ह्या पोळीला चिपकणार नाही. थोडक्यात काय सोपं जाईल तुम्हाला डोनट्स बनवायला.
नोझलनी मधले होल पाडून घेऊया. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की मधलं जे आपण होल बनवणार आहोत ते एकदम छोटं बनवायचं, म्हणजे डोनट्स फुलतात छान. तुम्ही जर एकदम अशी रिंगसारखा आकार घेतला डोनट्सचा तर ते व्यवस्थित फुलत नाहीत. आता एका कॉटनच्या कपड्यावर हे ठेवून द्यायचे साधारण 10 ते 15 मिनिटांसाठी आणि झाकून ठेवायचे. ही झाली एक पद्धत. आणि दुसरी पद्धत म्हणजे ह्या पद्धतीने गोळे करून घ्यायचे आणि एक एक गोळा जाडसर लाटून त्याचे डोनट्स बनवायचे. ह्या पद्धतीने बनवलेले डोनट्स जास्त फुलतात आणि छान बनतात. ह्या पद्धतीने आपण राहिलेल्या कणकेचे डोनट्स बनवून घेऊयात. हे डोनट्स बनवल्यानंतर 10 ते 15 मिनिटांसाठी आपण यांना रेस्ट करायला ठेवूया, म्हणजे छान बनतील हे. साधारण 10 ते 15 मिनिटांनंतर कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल एकदम जास्त नाही तापवायचं, मध्यम तेल तापलं की ते तेलामध्ये बसतील एवढे डोनट्स टाकायचे आणि मध्यम टू लो गॅसवर दोन्ही बाजूनी छान तळून घ्यायचे. तर बघा किती छान फुललेत आणि मस्त बनलेत. ह्या पद्धतीने सर्व डोनट्स तळून घेतलेले आहेत. आता इथे मी व्हाईट चॉकलेटला थोडंसं विरघळवून घेतलेलं आहे, त्याच्यामधलं थोडंसं पायपिंग बॅगमध्ये घालायचं. ह्याच पद्धतीने डार्क चॉकलेटसुद्धा विरघळवून घ्यायचं आणि ते सुद्धा एका पायपिंग बॅगमध्ये काढून घ्यायचं, म्हणजे आपल्याला डेकोरेशन करता येईल. आता हे चॉकलेटचं मिश्रण थोडंसं गार झालं की ह्याच्यामध्ये एक एक डोनट डीप करून घ्यायचा. ह्यावेळी आपले डोनटसुद्धा गार करून घेतलेले असायला हवेत, म्हणजे ह्याच्यावर चॉकलेटची लेअर छान बसेल. तर ह्या पद्धतीने सर्व डोनट्सना आपण चॉकलेटमध्ये डीप करून घेऊयात. तुम्हाला आवडत असल्यास दोन्ही बाजूनीही चॉकलेट लावलं तरी चालेल ह्याला, किंवा अगदी चॉकलेटच्या मिश्रणात न बुडवता जरी खाल्ले तरी पण छान बनतात हे डोनट्स. तुम्हाला हवं तसं डेकोरेशन करून घ्या, खूप सुंदर बनतात आणि चवीलासुद्धा छान बनतात. तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्की डोनट्स करून बघा, घरी बनवलेत तर खूप सुंदर बनतात. फक्त एकच आहे, थोडीशी मेहनत करावी लागते, पण घरी बनवलेले डोनट्स मुलांना नक्कीच आवडतील. मुलांनाच काय तर मोठ्यांनासुद्धा आवडतील. तेव्हा ही रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.